नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. dnyanraddha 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 हा विषय ज्या पद्धतीने पटलावर येऊन प्रत्येक गोष्टीचा उलगडा आम्हाला नेमका अपेक्षित आहे, त्या पद्धतीचे उलगडे आता सुरू झालेले आहेत. कारण ज्या पद्धतीची भूमिका आजपर्यंत आम्हाला अननोन होती आणि ज्या पद्धतीने व्यावसायिक, ईडी, आर्थिक गुन्हे शाखा आणि न्याय व्यवस्था या चार चतुसूत्रीच्या माध्यमातून जे काम चालू होतं त्याच्यातली आता भूमिका आर्थिक गुन्हे शाखेची भूमिका तर पूर्ण CID कडे वळवण्यात आलेली. CID याच्यावर स्वतंत्र पद्धतीने तपास करतोय आणि स्वतंत्र पद्धतीने तपास करत असताना ज्या पद्धतीच्या तपासात वेग येईल त्या वेगाच्या परिस्थितीवर गुन्हेगारी पार्श्वभूमी ठरवण्यात येईल. पण खऱ्या अर्थानं जे उपेक्षित आणि ज्या पद्धतीचं आज सामाजिक सलोखा राखण्यासाठी, सामाजिक स्थिरता ठेवण्यासाठी ज्या पद्धतीने व्यावसायिकांची नियुक्ती करण्यात आली त्या व्यावसायिकांच्या दृष्टीनं आता कुठंतरी सकारात्मक पावलं सुरू झालेली आहेत. आतापर्यंत आपण नेहमी पाहत आलो की ज्या पद्धतीच्या फिरवाफिरवीचे उत्तरं, प्रत्येक गोष्टीमध्ये आम्हाला संघर्ष, प्रत्येक गोष्टीमध्ये आम्हाला वेगवेगळ्या पद्धतीचे आश्वासनं किंवा कदाचित काही गोष्टी हातात नसताना सुद्धा त्या पलीकडचा शब्द हा नेहमी ठेवीदारांच्यासाठी प्रशासन देत आलाय. उदाहरणच घ्यायचं असेल तर अंबाजोगाईचं उपोषण चालू असताना ज्या पद्धतीनं प्रशासनाने ज्या पद्धतीच्या आश्वासनं आमच्या ठेवीदारांना दिले आणि त्या ठेवीदारांच्या आश्वासनांना आज काय स्वरूप आहे तर याची मीमांसा केली तर खऱ्या अर्थानं आज ती गोष्ट जिथल्या तिथंच आहे. परंतु ज्या पद्धतीनं व्यावसायिक समरथ जाधव यांच्या भूमिकेतून आज जर थोडंसं पाहिलं तर ज्या पद्धतीनं त्यांनी ज्या भूमिका घेतल्या आणि त्या भूमिकेमध्ये 73 ग्राम सोनं असेल, पाव किलो चांदी असेल किंवा ते 6.5 लाख रुपये जे आर्थिक गुन्हे शाखेला dnyanraddhaच्या हेड ऑफिसमधून मिळाले होते ते आता कोर्टातून त्यांना सोडवण्याची जी मुभा आता त्यांच्या डोक्यात आलेली आणि खऱ्या अर्थानं हे सगळे डाटे म्हणजे आता ज्या पद्धतीचे 100 कोटीचे कर्ज वाटप यांच्या पटलासमोर आहे त्याच्यातलं बरंच सोने तारण कर्ज आहे. या सोने तारण कर्जाच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसाची जी काही खऱ्या अर्थाने नाळ अडकलेली आणि छोटे लघु जे ठेवीदार आहेत की ज्यांचे पैसे खऱ्या अर्थानं आज त्यांना देणं गरजेचं आहे त्यांच्यासाठी आता ही वाट चांगल्या पद्धतीने मोकळी झालेली आहे. आतापर्यंत ज्या पद्धतीच्या भयभीत वातावरणामध्ये या dnyanraddhaचं प्रशासन किंवा जे काही कर्मचारी आहेत त्यांना जी एक भीती वाटत होती आता ती भीती हळूहळू निघू लागलेली आहे. कारण की ज्या पद्धतीचा सुरुवातीचा जो कालखंड होता त्यामध्ये पोलिसी बडगा आणि पोलिसी कारवाईंमुळं dnyanraddhaच्या बऱ्याचशा चांगल्या कर्मचाऱ्यांमध्ये सुद्धा या गोष्टीची भयभीतता तयार झाली होती आणि जर आम्ही काही गोष्टी करायला गेलो तर याचा परिणाम आमच्या जीवनावर पडेल आणि आम्हालाही आम्हालाही त्या बिनभाड्याच्या खोलीमध्ये जाण्याची वेळ येईल या भीतीपोटी बऱ्याचशा गोष्टी अनुत्तरित राहायच्या. परंतु आता या लोकांनी आता या समरथ जाधव साहेबांना आता जी मदत करायला सुरुवात केलेली आहे, ज्या पद्धतीने यांच्या आता चाव्या असतील किंवा काही डाटे असतील, काही अडचणी असतील, तर हे येऊन आता मोकळ्या पद्धतीने बोलतायत. समरथ जाधवांना कागद काळे करण्याची गरज पडली नाही, कारण की ह्याच्यात सगळ्यात मोठा जो गुड पॉईंट आहे, याच्यातला चांगला उद्देश आहे की त्यांनी ज्या पद्धतीच्या ज्या शाखेंचे ताबे घेतले तिथल्या मॅनेजर्सला जेव्हा विश्वासात घेऊन या सगळ्या गोष्टींचा विचारपूस केली, त्यातून जी सकारात्मकता निर्माण झाली ती सकारात्मकता आता प्रत्येक ब्रँचच्या अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचत आहे. आणि खऱ्या अर्थानं जोपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी विश्वासानंच परत येण्याची शक्यता आहे, कारण की खाकी वर्दीचा जो बडगा आम्ही नेहमी वापरतो आणि ज्या पद्धतीनं आम्ही एखाद्या जो अपराधी नसेल त्यालाही अपराध्यासारखी आम्ही वागणूक देतो, त्या वागणुकीमुळं बऱ्याचशा गोष्टी आमच्या अंगा हातातून निसटतात. परंतु खऱ्या अर्थानं अपराधी आहे की नाही हे कायद्याने ठरवलं पाहिजे, आम्ही नाही. ही भूमिका आम्ही विसरून जातो आणि हीच गोची नेहमी आपल्यासोबत आपल्या कारण की ज्या गोष्टीमध्ये एक गोष्ट सत्य आहे की जो माणूस दुधाने पोळलेला असेल तर ते ताकही फुकून फुकून घेतो आणि ताक फुकून पिण्याच्या नादात जी परिस्थिती आमच्यावर ओढावली, जी परिस्थिती आमच्यासोबत निर्माण झाली, ती परिस्थिती आज dnyanraddhaची पाहिल्यानंतर अस्ताव्यस्त, कारण की कोणाच्याही ध्यानी मनी नव्हतं की suresh kute एवढा मोठा खंजीर आमच्या पाठीत खूप असतो, असा विश्वासाला तडा जाईल. परंतु आज जी भूमिका suresh कुटेंनी निर्माण केली आणि ज्या पद्धतीच्या सुरेश कुटेंच्या भूमिकेतून आज सर्व समाज आणि हे 52 शाखा सैरावैरा झाल्या, त्या सैरावैरा झालेल्या या 52 शाखेंमध्ये जो परिणाम पडलाय ना तो सर्वसामान्य ठेवीदारावर पडलाय. कारण की बँकेत यांचे कर्जदारांच्या मनात जी काही भूमिका होती ती कर्जदाराची भूमिका ही वेगळी झालेली आहे. परंतु आज ज्या पद्धतीनं समरथ जाधवांशी मी चर्चा करत असताना हे लक्षात आलं की भूमिका जी कर्जदारांची झालेली की संस्था बंद पडली तर कर्ज भरायची गरज नाही, परंतु आज जी परिस्थिती त्यांनी जी सुरू केली आणि ज्या पद्धतीचा आता पुढचा कारवाईचा टप्पा होणार आहे त्या टप्प्यामुळं आता खऱ्या अर्थानं हे जे थकीत कर्जदार आहेत की ज्यांनी आपल्या कर्ज खाते आता बंद झालेत असं समजलं होतं, त्यांच्यावर आता बालंट येण्याची शक्यता आहे. त्यामुळं जितक्या लवकर होईल तितक्या लवकर आपल्या पद्धतीनं आपली जी काही भूमिका आहे, आपल्या जवळचं असलेलं कर्ज आहे, आपल्या जवळची जी घेतलेलं जी लोकांची रक्कम आहे, आता खऱ्या अर्थानं ही परतफेड करण्याची वेळ आलेली आहे. आणि खऱ्या अर्थानं हे माणुसकीच्या नात्याने तरी तुम्ही ज्या लोकांच्या माध्यमातून आज भांडवल घेऊन तुम्ही एक तुमचा व्यवसाय थाटण्याचा प्रयत्न केला की किंवा तुमच्या अडचणीच्या काळात जे पैसे वापरले त्याला खऱ्या अर्थानं तुम्हाला आता परतावा करण्याची गरज आहे. आणि आज हे जर केलं तर हे जे जखमी जे आज परिस्थितीने ग्रस्त आहेत त्यांच्यासाठी हे खूप मोठं एक वरदान होईल. आणि खऱ्या अर्थानं अप्रत्यक्षरित्या तरी एक चांगली मदत तुमच्या हाताने घडू शकेल, यासाठी स्वयंस्फूर्तीनं या संदर्भातली भूमिका घ्या. आणि ज्यांनी ज्यांनी या संदर्भातले कर्ज आपल्याकडं dnyanraddhaच्या माध्यमातून घेतले असतील, आकडा मोठा मोठा नाही, कारण की ज्या पद्धतीचे डिपॉझिटर्स आहेत त्या पद्धतीनं, पण ह्याच्यातले 10% जरी ठेवीदार ह्याच्यातून मुक्त झाले तर खऱ्या अर्थानं आम्ही सामाजिक भूमिकेत एक चांगलं योगदान केलंय याचीही आम्हाला शाश्वती राहील आणि याचं जे समाधान आहे ते आम्हाला मिळेल एवढीच आशा करतो. आणि ज्या पद्धतीने समरथ जाधवांचे कारवाया या dnyanraddhaच्या संदर्भात चालू आहेत त्या समरथ जाधवांच्या कार्याला अशाच पद्धतीने आपलंही पाठबळ गरजेचं आहे. त्यामुळे ठेवीदार असतील त्यांनीही ज्या ज्या पद्धतीनं तुम्ही या भूमिका विचारणं, मिळवणं, त्याच्यातून आपली सकारात्मकता काय आहे ते दाखवणं हे फार काळाची गरज आहे. त्यामुळे त्या पद्धतीचं काम तुम्ही करावं आणि या सामाजिक भूमिकेत आपलीही एक खारीचा वाटा द्यावा एवढीच विनंती. नमस्कार.